भाजपच्या एबी फॉर्म प्रकरणावरून सर्वपक्षीय नेत्यांनी सोलापूर महापालिका आयुक्तांची भेट घेत तीव्र आक्षेप नोंदवला आहे.
भाजप एबी फॉर्म प्रकरणावरून सर्वपक्षीय नेत्यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्तांची भेट घेत तीव्र आक्षेप नोंदवला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे व काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी एबी फॉर्म स्वीकारताना नियमांचे उल्लंघन झाल्याचा आरोप केला. 3 वाजल्यानंतरही भाजपचे एबी फॉर्म स्वीकारण्यात आल्याचे तसेच सीसीटीव्ही फुटेजमध्ये छेडछाड झाल्याचा दावा करण्यात आला आहे.
सोलापूर शहरात हे जे काही आंदोलन चालू आहे यामध्ये सर्व पक्षाचे नेते आहेत. हो, आता हे पक्ष नाही, आम्हा सगळ्यांचंच राजकीय आयुष्य जनतेचं आंदोलन झालंय. सर्वसामान्य माणसाला आता काय करावं लागेल कळणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती तयार झाली. आतापर्यंत आम्ही जे ऐकतोय ते कित्येक अर्ज त्यांनी स्वीकारलेले आहेत. माझ्या कक्षात जिथं आम्ही आता आंदोलन करतोय की जिथं टायमिंग बार झाला होता तिथं सुद्धा त्यांनी त्यांच्या लोकांना बाय द्यायचं काम सुरू आहे. वास्तविक आता तर मला आत एक असा किस्सा सांगितला गेला की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा फॉर्म क मध्ये होता, क मधनं काढून ब मध्ये दिला गेला, कारण तिथं त्यांची चुकामुक झाली, नंबर चुकले होते. हे अशा गोष्टी नंबर चुकले घेतले, पण तिथं कोण ऐकायला लागलंय? काय नाही, सगळ्याच्या ऑब्जेक्शनचे निर्णय सांगतो, सगळं काय दिलं निर्णय सांगतो. अरे काय चाललंय? नाही नाही, जिथं जिथं बी फॉर्म तुम्ही सांगू शकत नाही, बी फॉर्मचा जो काय भारतीय जनता पार्टीने घोळ घातलेला आहे ते जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत इलेक्शन रद्द करा सगळं. कारण दरवाजा बंद बाहेर न झाला पण खिडक्या मागणं ओपन झाल्या ना, त्या खिडकीतून जे काय आणायचं होतं हे आतून दरवाजा बंद झाला, पण अधिकाऱ्यांनी सांगितलंय दरवाजा जरी बंद झाला तर खिडकीमधून कागदपत्र आलेत हे मान्य केलंय, तरी सुद्धा आपलं माझी विनंती आहे, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे हे जर लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम चालू आहे, जर वाचायचं असेल तर पत्रकार बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की सोलापूरचा महाराष्ट्राचा बिहार होऊ देऊ नका आणि सोलापूरचा अनगर होऊ देऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
खिडकीमधून आला पाहिजे. कबूल दिले, कबूल दिले.
या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे असीम सरवदे यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल करण्यात आली असून आवश्यक असल्यास मुंबई उच्च न्यायालयात जाण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
निवडणूक थांबवण्याची मागणी आहे आणि यांचे बी फॉर्म मिळालेले नाहीत. यांची केवळ सत्ता आहे. मुख्यमंत्री देखील या ठिकाणी फोन करतायत. साध्या म्हणजे निवडणूक जे सीओ अशा लोकांना मुख्यमंत्रीचे फोन येऊन आले आहेत, आमचे फॉर्म आत घ्या म्हणून. हे महाराष्ट्राला काळिंबा आहे. तुमच्या दोन्ही तिन्ही आमदारच्या भांडणामध्ये त्यांची लिस्ट आली नाही. ते लिस्ट जी उशिरा या ठिकाणी आले आणि आम्ही ज्या बापून मी त्या बूथवर ज्या 4 आणि 2 जे सेंटर आहे त्या ठिकाणी 3 वाजून 7 मिनिटांनी ते आल्यामुळं तिथले दरवाजे बंद होते. बंद असल्यामुळं तिथं बी फॉर्म दिला गेलेला नाही. जवळजवळ 32 लोकांचा बी फॉर्म दिला नाही.
सोलापूर महानगरपालिका निवडणूक तात्काळ थांबवावी अशी मागणी करत लोकशाहीचा खून होत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे.